मुंबईत दादरच्या वसंत स्मृती कार्यालयात भाजपची बैठक झाली. यात भाषण करताना Devendra Fadnavis आंनी Vidhansabha निवडणुकीचा विश्वास बोलून दाखवला. आताची मतं कायम ठेवून एक टक्का मतं वाढवली तर Vidhansabha आपण क्लीन स्वीप करू, आता कामाला लागा अशा सूचना फडणवीसांनी केलेल्या आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला मोठा फटका बसला. एकवीस ते तेवीस जागांवरून सात ते आठ जागांवरती भाजपची घसरण झाली आणि त्यामुळे Vidhansabha भाजपला जड जाईल असं बोललं जात असताना त्यांनी कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नेत्यांचा विश्वास वाढवण्याचा प्रयत्न फडणवीसांनी केला.
विनोदजी तावडे साहेब यांचे या ठिकाणी स्वागत करूया.
फडणवीस नेमकं काय म्हणालेत आपण बघूयात.
मी.
फक्त विश्लेषण करून चालत नाही, रणनीती सुद्धा हवी. मुंबईच्या कार्यकर्त्यांनी मनावर घेतलंय आणि विजयाचा नवीन संकल्प पाहायला मिळाला. आताची मतं कायम ठेवून एक टक्का मत वाढवलं तर Vidhansabha आपण क्लीन स्वीप करू असा विश्वास त्यांनी बोलून दाखवलाय. आता कामाला लागला लागा अशा सूचनाही त्यांनी नेते मंडळी, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना केल्या. याबद्दलच अधिक माहिती देण्यासाठी कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. कृष्णात, फडणवीस आता विधानसभेच्या कामाला देखील लागलेले आहेत आणि त्यांनी फॉर्म्युला देखील मार्गदर्शनादरम्यान सांगितलाय. याबद्दल काय अधिक तुमच्याकडे तपशील?
रेश्मा, लोकसभा निवडणुकीनंतर राज्यभरातील प्रत्येक जिल्हा अध्यक्ष असू देत किंवा इतर पदाधिकारी आणि इतर सर्व सेलचे जे अध्यक्ष आहेत यांना आज बैठकीसाठी बोलवलं होतं. यावेळी बैठकीमध्ये आत्मविश्वास वाढवण्याचं काम हे Devendra Fadnavis यांनी आपल्या भाषणामध्ये केलं. कुठलंही आभाळ कोसळलेलं नाही, नवीन कामाला लागा, रणनीती आखा, जे आपल्यापासून दूर गेलेले आहेत त्यांना परत आपल्याकडे कशा प्रकारे आणता येईल यासाठी प्रयत्न करा.
हम्म
जे फेक नॅरेटिव्ह तयार केलं जात आहे त्याला उत्तर उत्तर दिले देणे गरजेचं आहे. पहिल्या दोन टप्प्यामध्ये आपण कमी पडलो, परंतु नंतरच्या तीन टप्प्यामध्ये मात्र चांगलं त्यांच्या नॅरेटिव्हला आपण उत्तर दिलं, त्यामुळे तिथं चांगल्या जागा आल्या.
हम्म हम्म
अशा प्रकारचं जे विधान आहे ते Devendra Fadnavis यांनी केलेलं आहे. आणि त्याचबरोबर सर्व लोकसभा अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये अठ्ठेचाळीस निरीक्षक देखील नेमलेले आहेत. ते जाऊन त्या ठिकाणी जिथं पराभव झालेला आहे त्या ठिकाणचा आढावा घेऊन काय चुकलं आणि काय करणं गरजेचं आहे या संदर्भात देखील आपला जो अहवाल आहे तो Devendra Fadnavis यांना सादर करतील.
निश्चित कृष्णा, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.